नोव्हेंबर संविधान दिन करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान अशी भीमरावांची शान लिहिलेले भारताचे संविधान. उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनींना भारतीय संविधानाची शुभेच्छा. महाविकास आघाडीचे मार्गदर्शन हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी अध्यक्ष माननीय शरदजी पवार, पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, मनसेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे, आपल्या पक्षाचे नेते माजी मंत्री माननीय सचिनजी भाऊ आहेर, पक्षाचे संपर्क प्रमुख माननीय दिलीप बामणे साहेब, जिल्हा प्रमुख माननीय सुरेश भाऊ भोर, पक्षाचं धोरण धरलेलं आहे. तसेच आज ऐतिहासिक पर्यटन स्थळ आपल्या जे जाहीर केलेलं आहे त्यामध्ये आपले जे पद्मावती तळ तिथे आपण एक सु जे शिवकालीन उभारण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तसेच आपण तसेच आपण महिलांसाठी एक गृह उद्योग करण्याचा जे धोरण धरलेलं आहे की त्यांना जे काही बचत गटाच्या माध्यमातून आपण त्यांना व्यवसायाचा मार्ग तसेच बाजारपेठपर्यंत आपण त्यांना जे काही नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही निधी आणू शकतो आणि त्यांना घरगुती व्यवसायासाठी जे काही आपण करू शकतो ते आपण करून घेणार आहोत. तसेच आपण जे काही विकासासाठी जे काही निधी लागणार आहे, तसेच आपले थोर नेत्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या मागे पाठीशी आहे. हे सगळं धोरण विकासाचे जे जुन्नर तालुक्याचे धोरण विकासाचे आपण घेत आहोत.
केलं ते आज शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या असणाऱ्या मातीमध्ये संपूर्ण जुन्नर तालुक्यातील या असणाऱ्या सभेच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आता संबोधित करतात. माझी विनंती असेल, आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया राजमान्य राजश्री प्राध्यापक नितीनजी बानगुडे पाटील यांचं.
अखंड हिंदुस्थानचे कैवारी प्रबोधनकार एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, श्रीमान उद्धव साहेब ठाकरे यांचा, युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा.